आता वसई विरारच्या नागरिकांना सावध करणारी बातमी. यापुढे आपल्या घरातील लहान मुलींची विशेष काळजी घ्या. त्यांना रस्त्यावर एकट्याने सोडू नका, कारण वसईतील एक तरुण अशा मुलींना गाठून त्यांच्याशी अश्लील चाळे करत आहे. वसईच्या आनंदनगर परिसरात अशीच एक घटना घडली आहे. हा लिंगपिसाट तरुण सीसीटीव्ही कैद झाला आहे. काल संध्याकाळी सहा वाजताची ही दृश्य आहेत. एक दहा वर्षाची शाळकरी मुलगी रस्त्यावरच्या फुटपाथ वरून ट्युशनला जात होती. त्याच दरम्यान एक चांगल्या वेशातील तरुणाने या मुलीचा पाठलाग केला. तिला इमारतीच्या एका विंगमध्ये देखील नेले आणि तिच्याशी अश्लील चाळे देखील केले. तर त्याने त्या मुलीचा चावा घेतल्याचंही बोललं जात आहे. हा तरुण अगदी चांगल्या वेशात असल्याने त्याच्यावर कोणालाही संशयही आला नाही. याबाबत वसईच्या माणिकपूर पोलीस ठाण्यात तक्रार देखील केली आहे. माणिकपूर पोलिसांनी अज्ञात इसमाविरुद्ध पोस्कोचा गुन्हा दाखल केला आहे. तर पोलीस या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारावर या आरोपीचा शोध घेत आहे. हा इसम जर आपल्याला आढळला तर तत्काळ पोलिसांना संपर्क करा आणि आपणही आपल्या लहान मुलांची काळजी घ्या.
प्रकार घडलेला आहे आणि त्याचाच असं झालं की ती मुलीला आईनी म्हणजे इथे आम ह्या बिल्डिंगमध्ये पहिल्या माळ्याला ती ट्युशनला यायची आणि तिची आईने काहीतरी कामामुळे बोलवली पाच मिनटाकरता. मग ती पावणे सहाला घरी गेली आणि सहा वाजताचा आसपासच्या दरम्यान ती आली ट्युशनला. तिचा पाठी हा ब्लू शर्ट आणि ब्लू पॅन्ट घातलेला, पाठी बॅग लावलेली आहे आणि तो पाठोपाठ येत होता. आता इथे पब्लिक खूप होती, पण त्यांना काही वाटलं नाही की असं काय असेल. आणि ती जशी आतमध्ये बिल्डिंगमध्ये ती ट्युश ट्युशन टीचरच्या घरापर्यंत पोहोचली तेव्हा त्यांनी काहीतरी नाव विचारलं की हा नाव कुठे आहे. तसं करून तिचा हात धरून थोडंसं पुढे आणला आणि आमच्या बिल्डिंगमध्ये सहा फ्लॅट आहे, म्हणजे मध्ये पॅसेज आहे थोडासा, तर जिन्याबरोबर आणून तिने दोन हातांनी तोंड पकडून काहीतरी किसिंग सारखा सीन चालू होता आणि ती थोडासा हळू आवाजामध्ये बोलत होती. तेवढ्यात ती ट्युशन टीचर समोरच्या दारात जात होती आणि तिने पाहिलं. पाहिल्यानंतर ती कोणे कोणे करून पाठी आली, तेव्हा तो पडून गेला आणि हिला चावल्यासारखे काहीतरी निशाण पण लोकं सांगतायत, मी तर बाहेर होतो, पण लोकं सांगतायत की चावल्यासारखे निशाण आहेत आणि पोलीस स्टेशनला कंप्लेंटसुद्धा दिलेली आहे आणि मेडिकल पण झालेलं आहे असं समजतंय. मग कृपया करून.